देखो चाट हल गया अच्छा बात.
तर मी आले होते वरती आणि चाललं होतं सगळ्यांचं चिकू खायचं, कारण आम्हाला परवा कार्यक्रम जो आपल्या इथं केला त्या कार्यक्रमामध्ये चिकू आलेले होते. छान आहेत, गोड आहेत म्हणते आम्हा, मस्त आहेत. सगळं खायचा नाद आहे आणि मस्त. कुमार मॅडम इकडून आलेले आहेत. काय चाललंय कुमार मॅडम?
व्यवस्थित चालले.
व्यवस्थित चाललंय.
हां,
झाली का संक्रांत वगैरे?
झाली संक्रांत झाली, किंक्रात झाली, तिसरा दिवस उगला.
तिसरा दिवस उगला. छान छान, मस्त मस्त. काय मग आकाबाईला कशाचा हसू येते आमचं?
कुंभार मावशी बोलते त्याला हसायला येते.
त्याचा हसायला येते.
चांगलं बोलते. नाईट करा, गाईट
कलावती
काय करा म्हणतात?
करा करते.
काय करा म्हणतात?
खालचे ना. नाईट करा, गाईट करा.
कसं करा
है कितना लग भाई धर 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 धर.
नियती? आका क्या बोल रहे, रुकना.
क्या बोल रहे हैं?
हा
अम्मा अच्छा है, छान है. हो बोला तो कहाँ हंस रहा
छान आहे,
आता थोडं थोडं जरा लागलं आम्हाला समजायला, पहिलं नव्हतं समजत
थोड़ा.
आता समजते.
नाही. हा.
आणि कुमार मावशी काय करा म्हणते?
नाईट करा, नाईट करा.
कसे नमुने आहेत आमच्याकडं.
कुंभार मावशीला लय मारे हसाय आलं बाया.
आ आ काय तुझी टिंगल काढते अक्का?
बघा तुम्हाला काय म्हणा.
त्या हसतच आपल्या
आ
काय आपली मेवणी आहे का आपली बहीण म्हणून अ, म्हणते का नाही मावशी, कुमार मावशी?
बहीण
हा.
चेष्टा मस्करी
कलावती आजी, कलावती दुर्गा माथा काय म्हणतात? कलावती माथा
छान आहे आम्ही असंच राहावं, असं हसून खेळून
असंच चांगलं, हसून खेळून चांगलं असतं,
आनंदी आहे का तुम्ही?
मग आनंदात आहे.
आनंद येत आहे.
आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे चोहीकडे. काय कुणाला ते गाणं म्हणायला मंगल मावशी?
कोणाला देते मंगल मावशी इकडे. सातवीला का पाचवी, चौथीला का पाचवीला कर सहावीला.
कविता आहे कविता. हा ना?
हम्म.
काय येते का मग तुला?
प्राजक्ताची फुले अंग अंगणात.
हा मग जावा खाली, उठा उठा लवकर खाली जावा. झाला ना नाश्ता, चहा झाला, चिकू खाऊन झाली, मग आता खाली जायचं. हे पायाची आडी काढायची, उठायचं. हा रप राईट रप राईट करायचं. काय चाललंय आणि ताई?
हा काही नाही, ती हात धुवायला पाणी दे म्हणाली, नळ सोड म्हटली.
काय चाललंय? हा हा पण आता आज लाईट नाहीये तर पाण्याचं अजिबात वाटोळं करायचं नाहीये.
हा होय, सांगितलं तिला. होय, तेच सांगितलंय.
तुम्ही पाणी सांडू नका. हे जे तुम्ही मांडले आता इकडं सगळं, ह्याच्यासाठी किती बकेट पाणी लागणार आहे तुम्हाला?
हा नाही, थोडंच एकदाच घेऊन ठेवते,
हा
కింది పో, కింది కింది పో, మేము కడతాం.
नंतर नाही घेत.
हा मी करते, तू किंदी किंदी म्हणते ती, तिला लई येड आहे.
మేము కడుకుంటాం ఈడ, మేము చేసుకుంటాం.
हा
కింది పో, కింది కింది పో.
नको म्हणते, मी करते म्हणते. बघा हिला किती येड आहे, एवढे भांडे घासायचे. लहान लेकर कसं म्हणतात आईला, चहाची भांडे मी घासते का आई म्हणून. पहिल्यांदा घासाल्यावर पुन्हा मग कळतं, कंटाळा येतो. तू घासणार आहे का भांडी?
ఎందుకమ్మా మేము మిస్సి కిందికి ఈడ నువ్వు నేను కడుక్కుంటున్నా.
तुला बसू नको म्हणते.
हो आहे मॅडम, भरपूर पाणी घेते, एवढं एवढं असं पाणी होते ही.
हा ओतून देते. मग आता कसं करायचं?
हम्म. म्हणूनच मी म्हंटल मी घाल एका एवढ्या ह्याच्यातच करते तू दुपारी. हा.
అయ్యో, రాత్రి కడుక్కోయినా మా వల్ల అన్ని మేము చేసుకున్నాం, ఈ వల్ల అన్ని మేము చేసినాము.
हम्म
ఆ వల్ల అన్ని చేసిన.
कसं करावं?
నీళ్ళు పోసుకొని బట్టలు ఉతుకొని కింద చదువుకుంటా కిందకు పోతుంది.
हे एवढ्या भांड्याला आहे ना दोघी चौघी जण म्हणतात मला घासायचंय मला घासायचंय. कसं काय करायचं? कुठली भांडी घासायला लावायची ह्यांना? काढायची का फळीवरची भांडी? सुशीला मावशीला पण घासायची होती भांडी,
पाणी नाही ना, पाणी नाही
आणि नाही.
हाय का नाही सुशीला मावशी?
भांडी. हा.
तिला उठवलं, आम्हाला उठवलं, मग मंगल मावशी बसायला चालली होती, मग कलावती आजी आणि आता अनिता ताई.
आणि तर
काय करायचं तर एवढे लोक भांडी घासायला बसतात चार भांड्यासाठी.
हा, ती म्हणते मी घासते, ती म्हणते मी घासते.
<laughs> मग काय चाललंय सुशीला मावशी, कसं वाटलं हळदी कुंकाचा कार्यक्रम?
बरं बरं, चांगलं छान वाटलं एकदम, आनंद एकदम.
आनंद मस्त,
संक्रांतीपासून बरं आहे, खुशी आहे.
अगदी बरं वाटलं.
खुशी आहे.
खुशी
दोन हजार पंचवीसच खुशीच आहे तुम्हाला.
खुशी खुशी.
काय चांगलं
काय येत नाही संगत, एवढंच येते संगत.
आपल्याला.
आपली मॅडमच चांगली बघा.
मग काय तर, आईच आपली आई, आई म्हणजे की आईच.
हा, तुमची हवस पुरी करते. हा, नाही म्हणत नाही.
काय बोल नाही कुमार मॅडमचं, आपली मॅडमच.
मग मग नाही नाही म्हणत ते हट्ट पुरा करते ना, नाही
तुम्ही पण छान आहे,
हा हा, करतात करतात.
म्हणत नाही, करणारच, चुकणार नाही.
कधीच चुकणार नाही.
नाही करायचं म्हणजे करायचं.
करायचं म्हणजे करायचंच. आता वरती आले होते, थोडंसं काम होतं म्हणून, मग म्हटलं काय चाललंय ह्यांचं बघावं. तर हे काय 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 करतात करत राहतात कामं फिमं आपले. चार भांड्याला चौघी पाच जणी उभ्या राहतात भांडे घासायला, आम्हाला घासायचे आम्हाला घास.
मी घासते.
मी चालले खाली, खालच्या लोकांचं काय चाललंय बघूया काय करतायत. हा जाऊ का मी खाली?
हो ये.
जा ना
Tata bye bye
Bye bye, <laughs> tata.
Bye bye.
tata.
तुम्ही बी नाश्ता करा गोय.
Good night.
Good night.
हो नक्की.
Night.
Good night. आताच अजून दिवस सुरुवात झाल्या दिवसाची.
हा, गुड नाईट.
होय, ते खाली बसायचं.
हा बोला. हा थांबा की बघू, ते ताट घ्या खाली तेवढं. अंग खाजवायचं राहिलं का होते आजी?
हो, राहिला आता काहीच होत नाही.
बघू कसं झालंय अंग. हे बघा आमचे इतके सर म्हणजे चांगल्या गोळ्या औषध देतात ना मटकर सर, त्यांनी ह्या आजींचं अंग पूर्ण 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 कमी झालं.
छान राहिलं. हो, कुठेच नाही येत चकच नाही.
पायाला जे झालं ना आजीच्या, ते क्रीम दिली होती सरांनी.
हा,
बघू तिकडचा पाय खूप छान झाले, सगळं गेलं तिचं अंग व्यवस्थित.
आता बिलकुल खाजत नाही.
नाही कसलंच खाजवत नाही, व्यवस्थित झोप वगैरे येते तिला, छान आहे का नाही?
नाही नाही. हा, झोप येते आता समजा. छान. हा.
मस्त. आणि आम्हाला सांगितलं तेवढे दिवस आम्ही कंटिन्यू गोळ्या औषध तिला करत होतो.
हा.
तो कोर्स पूर्ण केला, खलास खाजवायचं आहे का नाही?
हा.
छान मस्त. असंच राहावा, रात्रात झोप येत नव्हती.
हो हो, येत नव्हती.
हा छान. काय चाललंय वत्सलाजी? Good morning.
आणि असेच आहे. Good morning.
निवांत.
निवांत आहे.
काय म्हणला संक्रांतीचा सण?
छान आनंद झाला.
आनंद मस्त
मस्त मस्त मस्त.
छान. अं, सही बोलत है हम, सही बोलत है. काय चाललंय वैशाली?
मस्त, एकदम छान.
मस्त मस्त. आली लाईट. अरे बापरे, शुभ आहे शुभ आहे. वैशाली काय चाललंय म्हणलं तर ना.
आई हुशार आहे, पहिला नंबर आहे.
तर वैशालीचा चाललाय स्वयंपाक आणि आम्हाला ताई एका ताईने इथला भोपळा दिलेला आहे, म्हणजे हा लाल काशी भोपळा आहे आणि मी ह्याचे बनवणार आहे घारे मस्तपैकी. जर मी बनवत असताना वेळ असेल तर नक्की तुम्हाला टाकेल, म्हणजे कसं बनवते ती. खूप छान खायला लागतात, गव्हाच्या पिठामध्ये बनवायचं. तर मी बनवणार आहे. आणि वत्सलाजी चाललेले आहेत बाहेर, तर मी बाहेर काय लोक काय करतायत बघते. मस्त ऊन पडलेलं आहे आणि लाईट पण आली आता. छान रांगोळ वगैरे काढलेले. काय चाललंय मंदाई?
मस्त मजा.
मस्त मजा, तुमची मजाच आहे बाबा. काय मिरच्या वाळू घातल्यात.
तुपातला शिरा खाऊन.
हा ना, मग काय तुमचं. हे बघा मोनाजीच्या मागं असतं बाबा काम, भाज्या चिरायचं. क्या चल रहा है मोनाजी, कैसे हो?
पेपरवर नको चिरू. नाही नाही, ठीक हूँ.
हाँ मृदुला जी कैसे हो?
ठीक आप कैसे हैं?
ठीक है, <laughs> मैं भी ठीक हूँ, मैं भी ठीक हूँ.
आप ठीक है?
आणि हे बघा किती छान कारले कापलेत मोनाजीने.
बस ना, असेच ना.
भाजी इतकी स्वच्छ करते ना ती की तुम्हाला काय सांगू मी.
मला मी सगळ्याची चेक करते कापलं तरी.
हा कापलं तरी ती चेक करते. आणि मृदुला आजी पण इकडे आली आहे आणि मोनाजी कारलं फक्त वाफलायचं चांगलंय कारलं खाल्लेलं आहे का नाही? तुम्हाला आवडतं ना सगळ्याला?
सगळे सगळे घेतले. हा,
सगळे घ्या, मी सगळे वापरणार आहे.
सगळे खाली केली पिशवी.
हा खाली करा. तर आता कारल्याची भाजी ते करायचे. तर लुसू आजकाल मला बोलत नाहीये. लुसू लुसू ए लुसू, काय झालं? नाही बोलत तू माझ्याशी? जा बाई म्हणते ती, मी नाही बोलणार.
आईशी
बघ सांग तू. हा
जा बोल.
<laughs> आईशी बोल, मृदुलाजी म्हणते.
बोला.
हा मामाजीच इकडं चालले, बसले आपलं निवांत निवांत.
बसते आता, नाश्ता ते झालं सगळं.
आंघोळ वगैरे झाली मस्त.
म्हण हो झाले, बसल्यात निवांत.
हा छान छान. इकडं आज स्वयंपाक लवकर झाला आमचा, पाणी ठेवले तिकडं. आणि मस्तपैकी भात शिजलेला आहे आरावरती. वांग्याची बटाट्याची भाजी मिक्स केलेली आहे. अजून कारलं वगैरे आता करायचं एक लाकूड घालून. आणि चालू आहे काम सकाळचे आपलं. हे सगळं करत बघत असताना बाहेर एक स्वयंपाक पण होऊन जातं. आणि हे कसं आहे आमचं गार्डन, छान आहे ना, मस्त आहे ना. तुळशीची झाडं आहेत, फुलं आहेत छोटी मोठी. ह्या गुलाबाला पण खूप फुलं लागली, खूप छान वाटतं, मस्त वाटतं हे एवढंच बघायला. रांगोळ मस्त काढल्या वैशालीने तिथं. ते बघा पळायचं असं कोणी पळतं का बघा, बघा हाय का.
मी आता माघारी चालणार आहे. हो, हे बघा, हे असं पळतात आजोबा. हाय का तुमच्यात ताकद तेवढी पळायची? होय. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणताय?
काय ना, आता नाश्ता केला, हे केलं, वर जा बसून ते हे- हे म्हणलं.
हरिपाठ.
हा,
बस तेवढंच काम करायचं.
हा.
पाया चप्पल न घालता दंदना पळायचं.
नाही, ते ते आपल्याला नाही त्या तिथं आता बघितलं, ते पुरीनं बघितले आपल्या ह्यानं. हा हा.
आकानं त्या
आकानं बघितलं ते आपल्याला त्या हं.
नाही ता. बर बर.
ते बुट घालवत असलं तुमचा तिथं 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 आहे की.
<laughs> नंतर तिथं त्या खुर्चीवर बसा, तिथं बसा, तिथं खुर्ची आहे तिथं बसा.
हं?
ते बघा पळतच नाही ते खुर्चीवर थोड्या वेळ.
नाही जातो की तिकडे. एक एक येडा घालून येतो. एक नाही जातो पण.
आता ऊन झालंय. ह्यांना येडा घालायची हौस आहे आणि ह्यांना बसायची हौस आहे. हाय का ते आजोबात बघा कसे आजोबा पळतात, कसलं पळतात ते आजोबा.
कसं पळतंय
आम्ही सांगतो का त्यांना? नाही. ते बघा, ते बघा, ते बघा. कधीच एवढं पांढरं शुभ्र तुम्ही आठ दिवस धोतर नका धुवू त्यांचं, तुम्हाला धोतर पांढरं शुभ्र सापडणार का? कधी घाण करणार नाही, काय नाही. ह्यांना बघा, ह्यांना आम्हाला सांगावं लागतं, ओ चला जरा, चला जरा, चला जरा. ते बघा आजोबांचं, ते बघ मामा.
आणि पळत जा.
हा मग काठीनंच त्याला वॉकर घेऊन चलत होते माहितीये का? पण त्यांच्या त्यांना छान वाटायले, त्यांच्या त्यांना वातावरण इकडचं हवामान चांगलं आहे, शुद्ध हवा आहे. तुला सांगते सकाळची सकाळच्या ह्याच्यातच त्यांनी व्यायाम जास्त करू नये ना भामा, स्वतःला उभं केलं त्यांनी. हं
स्वतः पळते सारखे.
छान मस्त. लय पळू नका, पायाला फियाला लागल नकाला काहीतरी.
नाही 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 नाही.
हा दम तर त्यांना कसलाच लागत नाही माहितीये का? आपल्याला तरी थोडंसं चाललं तरी दम लागेल ह्या वयात, पण यांना आता वय एवढं असताना आजोबांना कधी दम लागत नाही. तर असंच परमेश्वराने यांना सगळ्याला आयुष्य निरोगी दिलेलं आहे. फक्त थोडंसं आहे विचाराने जरा, पण खूप चांगले आहेत सगळे. उन्हामध्ये बसण्यामुळं, बाहेर येऊन व्यायाम करण्यामुळं ह्यांना देवानं औषध गोळ्यापासून लांब ठेवलं. तर चला असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद म्हणा, आशीर्वाद.
धन्यवाद. आशीर्वाद, धन्यवाद.